आज आपण इतर शिरोमणी वसंतराव काळे सरकारी साखर कारखाना या कारखान्याची बचाव समिती म्हणून एकत्र आले सरकार ज्येष्ठ मंत्रे कल्याणराव काळेनी खरोखरच केलेला आहे तुम्ही कल्याणराव कळे कुठलंही भाषण काढलाय का त्यात एकच कल्याणराव काळे सांगत असते आम्हाला आमच्या शिकवले सगळ्या संस्था दादानी काय सांगितले काय सगळ्या संस्थेवर पाणी फिरवाय सांगितले काय ह्या सगळ्या संस्था पहिल्यापासून सांगतो दूर डिग्री शेतकऱ्याच्या पैसे उपाय केली कल्याणरावला सभासद केंद्रीवरती बोलवले आपल्याला अडचणी दिले होते आपल्याला ही बेगी विकावं लागते ठीक आहे सभासदांना मान्य केलं सगळ्या सभासदांना दोन दोनशे रुपये ती संस्था स्वतःच्या नावावर घेतली पंढरपूर तालुक्यातल्या हर एका माणसाला माझी आवर्तून विनंती म्हणते हा माणूस कसा केसांबाळ्या ही मला आवर्तून सांगायचा आहे नंतर काय कालांतर सीताराम सहकारी साखर कारण दोन हजार दहा चालू केला दादा काय काय गोष्टी अशा ऐकून आहे

कल्याणराव कळेल शंभर कोटी रुपये जास्त पैसे गोळा केले सिद्धाराम करताना कल्याणराव कळले पहिल्या कंपनीवर पैसे गोळी व्हायला दुसरी एक कंपनी काढली त्या कंपनीचा स्वतःच्या मामाचा मुलगा केला सरकारच्या दारपटेल असले कंपनी ह्या पटे गाशी काही पण पडलं नाही कल्याणराव काढले त्यातले पंचवीस तीस कोटी रुपये महागाई दिले पंचवीस कोटी रुपये महागाई अजून कल्याणराव काळेंकडे सत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांचे दहा हजार रुपये शेअर्स साठी दोन हजार रुपये शेअर्स शेतकरी काय कोर्टा जात नाही ही परिस्थिती आहे कल्याणराव कळेंना माहित झाले दोन घेऊन काम केलेलं हे सगळं आपल्या हातात आहे जेवढे सीताराचा कारखाना विकला त्यावेळेस सगळ्यांना सगळ्यांचं जेण देतोय दे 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 माझ्या अंदाना वीस पंचवीस कोटी रुपयाला तरी व्यापारी मातीत घातलं कामगार पाच पंचवीस कोटी रुपयाला मातीत घातली लोकांची भिला काय असतील ती दिली असतील व्यवस्थित बिल दिली नाही शेतकरी पंढरपूर तालुक्यातला जागा कधी होणार आहे तुम्ही किती दिवस किती दिवस या गोष्टीच ही कॅलेंडर वेळे असे करा किती दिवस त्यांनी कारखाना विकला सगळ्यांची बिल दिली तुम्हाला आज दागा जागा कॅलेंडर कळे ठोस मराठी जागा त्यांनी दादाची शपथ घेऊन सांगाय पाहिजे की मी सहकार शिवमीला पैसे किती गोळा केले त्यांनी जेवढा आकडा सांगा त्यापेक्षा जास्त त्याच्या पुढची पावती आपण आणून दिली माझं चॅलेंज आहे कॅलेंडर कळेला की राव तुम्ही शेतकऱ्या पोटीच्या मनाला आहे शेतकऱ्याची नवनी कशी काढताय दुसरं काय काम हायला आहे का मला पहिल्यांदा तो ऐकला आताच करणे शिरोमणी कारखाना चालवायचा तुम्हाला मला दोन वर्षापूर्वी शासनानं दीडशे कोटी रुपये कर्ज दिले तुम्ही सगळा हिशोब घालून कर्ज मागितलं होतं की मला एवढं नाही मला ह्याच्यावर पैसे द्यायचे तर त्याच्यावर पैसे तरी सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा कारखाना बंद झाल्यावर तुम्ही चार महिने लोकांची गेली ह्या वर्षी तर अजून बिल दिले नाही तुम्हाला मी म्हणते ह्या पंढरपूर तालुक्याच्या शेतकऱ्याला किती मातीत करायचं बोला तर काय असं मुख मिळून किती दिवस बसणार आणि किती दिवस शेतकऱ्याला मातीत घालणार आहे सरकार शिरोमणी कारखाना चालवायचं यायचं कारण काय आहे एकदा कन्यानराव पळे मला तुम्ही एकदा झेर पत्रकार पैसे घेऊन बोला तुमच्यावर विश्वास ठेवून साडेपाच सहा हजार लोकांनी तुम्हाला मतं टाकली त्या सभासदांनी करायचं काय ही पण एकदा सांगा दादा काय झालं नाही

हवाई दिला तर पुढच्या पाच वर्षात हा कारखाना भीमासारखा का मल्टी स्टेट होणार त्यांना शेतकऱ्यांची काळजी नाही ना कुठल्या सभासदाची काळजी नाही ना कुठल्या संचालकाची काळजी नाही फक्त त्यांच्या घराची काळजी आणि त्यांच्या कोणाची काळजी हा कारखाना शंभर टक्के केल्यानंतर मल्टी स्टेट करणार आज जर आपण तुम्ही कशासाठी द्यायला नाही या एकदा तर म्हणून जागा साडेपाच हजार तुम्ही तालुक्याचं नेतं म्हणून फिरवताय मी घटाचा येत म्हणतो परिवारात माझी असेल बुडवीच कशी येते एखादं तर झाडसूर आहे का नाही रोज उठताय पैसे बुडवताय लोकांना म्हणताय आमचं चाललंय सगळं व्यवस्थित चाललंय तुम्हाला दीडशे कोटी रुपये दिवशी असल्याकडे हिशोब त्याच्यामध्ये तुम्ही कारखाना चालवाय करायला तुम्ही तर डोळे दाखवून बसता होता काय माझं दीडशे कोटी ताकद नाही मला अजून एक पन्नास कोटी रुपये द्या त्या परिस्थितीत आहे सभासदांना माझी नम्र विनंती आहे अजून कल्याणराव काळे यांना सीताराम सहकारी साखर कारखान्याचे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांचे दिलेले आहे कल्याणराव कळे ब्रे शब्द बोलायचे आहे आज सरकार शिरोमणी चालवाय द्यायला लागेल सर कशासाठी द्यायला काय एकदा कल्याणराव कळेसाठी त्यांच्या डोक्यात एकच आहे हा कारखाना मल्टी स्टेट करायचा म्हणजे हर एक आपण डब्बा तालुक्यातील शेतकऱ्यांना माझी नम्रती निवडून दे त्याला विचारा तिथं जाब विचारा मी मगा सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठलं गतिरोधक तुम्हाला काय काय माहिती पुढं तुम्हाला गतिरोधक रोगाला नाही दुसरा काही पण येणार नाही तुम्ही कारखाना चालवाय देऊ नका तुम्हाला होत नाही ना राजीनामा देऊन मग कुठल्या आहे तुम्ही ठरवा तर ह्या गोष्टी सभासदांच्या डोक्यात डोक्यात दगड घातलाय सीताराम कारखान्या बाबतीत तुम्ही डोक्यात दगड घातलाय आता मी तुम्ही शेतकऱ्याच्या डोक्यात दगड घालायलाय पण तुम्ही आता असं पसरवत आहे की आता आमचं चांगलं आणि राव कळे की कारखाना जन्मात आल्यापासून तुम्ही त्या कारखान्यात जन्म घ्या त्याचं नाव तुला तुमच्या ना घेऊन तुम्ही वडिलांचं नाव दिलंय त्या वडिलांच्या नावाने थोडी जाणीव ठेवा ज्या वडिलांचं आपण नाव दिलंय दादा ती कारखाना आपण भाड्याचा दोर द्यायला गोळी आणि त्याचं आपण भविष्यात भाडं भाडं खाणार आहे विचार करा सभासदानी आणि पंढरपूर हर एक सभासदांनी विचार करा त्या माणसानं कारखाना मी हे म्हटलं दादा बँकेची ह्याच्यामार्फत कसे माझी असत आहे सरकारला ह्याच्यावर प्रश्नासाठी बसून चालू आहे वर्षाला बसून काय जाय पुन्हा चालवाय द्यायला जाय उद्या आपल्याला मिळकत काय मग त्याला सांगू बँकेचे एवढं घालून मला एवढं कारखाना कशासाठी द्यायला काय परत तुम्ही कशासाठी द्यायला तुम्हाला काय शासनाने कमी दिलंय काय सभासद तुम्हाला कमी दिले भेकार मोठी एवढाही कमी आहे की जो माणूस करेल त्याचा ऊस आणि दरवर्षी सांगते मला ऊस देत तुम्हाला ऊस द्यायला हीच तुम्ही राहिला नाही तुम्ही बिलच देत नाही आठ आठ नऊ नऊ महिने सारखं माझ्या एक क्लिपी व्हायला मी कापलं काढून देऊ आहे आता कापलं काढणार कुठेतरी एखादा धारा घेते त्याशिवाय तुम्हाला पैसे होणार नाही ही परिस्थिती आहे माझी सगळ्या सभासदांना सर विनंती आहे मी लढा तो लढा कुठला थांबवायचा नाही त्यांच्या भांडार थांबवायचं नाही आपले पैसे सरकार आहे राहिले एक एक रुपये त्या काळात तो कमी सोसाटे काढून शेवडाई विकून गुरई विकून आकार घालून उभा केलाय हे म्हणजे माझा आहे त्यामुळे ही लढा थांबवायचा नाही म्हणजे नाही कस ते म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत सितारा सरकार शिरोमणी कारखाना हा सभासदांचा राहिला पाहिजे त्यानं पंचवीस तीस वर्ष कारखाना चालवाय दिला एक पिढीच गेली पुढची येणारी मंडळ खासगी कारखानं सगळे मंडळीला भेट पण ट्रोलता सभासदांना बे हा कारखाना भाडे तत्वावर द्यायचा नाही तर द्यायचा नाही तुम्हाला होत नाही ना राजीनामा देऊन धैर थोडे दोन शब्द बोलून माझ्या भाषेत जय हिंद